देवीच्या मंदिरामध्ये हा आपला गणपती पहिला सुरुवातीला बसत होता. या मंडळाचा नवरात्र उत्सव पण साजरा करतोय.
नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. hatkanangale येथील शाहूनगर माळबागमध्ये parvati देवीच्या नावावरून सर्वांना सुपरिचित असणारे parvati गणेश व navratrotsav mandal होय. जवळपास तीस वर्षापासून हे मंडळ कार्यरत असून या मंडळाच्या नावात देखील एक महात्मा लपला आहे. शाहूनगर माळबाग येथे फार पूर्वीपासून parvati देवीचे मंदिर आहे. शाहूनगरचे आराध्य दैवत म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. दरवर्षी मोठ्या प्रमाणात parvati देवीचा उत्सव साजरा केला जातो. या parvati देवीच्या मंदिरात पूर्वीपासूनच गणेश उत्सव देखील साजरा केला जात होता. त्या मंदिरात ये जा करण्यासाठी तेथील भक्तांना अनेक त्रासात सामोरे जावे लागत होते. त्यामुळे त्या parvati देवी मंदिरात बसणारी श्रींची मूर्ती एकोणीसशे सत्त्याण्णव साली नव्याने निर्माण केलेल्या parvati गणेश व navratrotsav mandalात बसवण्यात आली. ती आजतागायत सुरू आहे. गणेशोत्सव काळामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, लहान मुलांसाठी लिंबू चमचा, महिलांसाठी पारंपरिक खेळ यासह अनेक विविध उपक्रम व विविध स्पर्धा या मंडळामार्फत राबविल्या जातात. गणेश उत्सवानंतर येणाऱ्या नवरात्र उत्सवात देखील या ठिकाणी धूमधडाक्यात साजरा केला जातो. निमित्त गणेशोत्सवाचे आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत या मंडळाचा आढावा घेतला असता नागरी समस्या दूर होत असल्याने सचिन बोराडे यांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सचिन दादासो बोराडे, या मंडळाचा कार्यकर्ता. हे मंडळ मंडळाचं खरं वैशिष्ट्य म्हणजे हे मंडळ आपल्या या शाहूनगरचं आराध्य दैवत दैवत आई parvati देवी देवीच्या मंदिरामध्ये हा आपला गणपती पहिला सुरुवातीला बसत होता. या मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णवला झाली होती आणि त्यानंतर आपण तो लोकांना जरा त्या खालच्या साईडला जायला जरा म्हणजे ऑड वाटत होतं, त्यामुळे मग ऑड साईडला ह्या मंदिर असल्यामुळे ते आपण मन मंडप आपण वर घेतलेला आहे. आणि खरं तर या मंडळाची वैशिष्ट्ये अशी आहेत की या मंडळामध्ये आपण सलग नऊ दिवस गणपती आलेला दिवस जर सोडला तर बाकी सलग आठ दिवस प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम साज सादर करतो सा साजरा करतोय. तर आपण महिलांच्यासाठी संगीत खुर्ची, परत तळ्यात मळ्यात कार्यक्रम, परत असं प्रत्येक प्रत्येक दिवस हा वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम करत असतोय. लागलंच आपण नवरात्र उत्सव पण साजरा करतोय. खास महिलांच्यासाठी हा कार्यक्रम आपण साजरा करतोय आणि हा कार्यक्रम पण आपण अगदी उत्साहात साजरा करतोय व चांगल्या पद्धतीने साजरा करतोय. मंडळाची सुरुवात मला वाटते एक तीस वर्ष झाले असतील, ती सत्तावीस तीस वर्ष झाले असतील. यामध्ये आपण प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम राबवतोय. त्यामध्ये आरोग्य शिबिर असू दे, रक्तदान शिबिर असू दे, डोळ्याची तपासणी असू दे, परत सायकल कसरत या स्पर्धा आपण लहान मुलांच्यासाठी पण लिंबू चमचा वगैरे असली स्पर्धा ठेवतोय.